जायकवाडी धरणाची ताजी बातमी समोर येत आहे.
जायकवाडी धरणाची सकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे.
ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते किती टक्के भरलेलं आहे, त्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये जी पाण्याची पातळी फुटामध्ये आहे त्यात किती वाढ झालेली आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत.
या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, धरणामध्ये पाणी पातळी जी आहे ती फुटामध्ये किती वाढ झालेली आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये किती वाढ झालेली आहे, ह्याची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे.
आज जायकवाडी धरणाची एक ताजी आणि अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे.
7 जुलैची ताजी बातमी समोर येत असून ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणाची जी पाण्याची टक्केवारी आहे ती 52.36% इतकी झाली असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
8 जुलैच्या ह्या बातमीनुसार जायकवाडीचे जी धरण आहे ती 57.29% इतकं भरलं असल्याची अधिकृत माहिती समोर आलेली आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी पातळी जी फुटामध्ये त्यामध्ये देखील वाढ झाली असल्याचं पाहण्यास मिळत असून 1513.18 इतकी पाणी पातळी फुटामध्ये जायकवाडी धरणाची वाढलेली आहे.
सध्या ही जायकवाडीची ताजी बातमी असून ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 52.36% इतकं भरलं असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे.
तर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक जी आहे ती गेल्या 24 तासामध्ये खूप मोठी वाढ झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे.
तर ह्याचबरोबर जायकवाडी धरणात जी पाणी पातळी आहे फुटामध्ये ती 1512 इतकी झाली असल्याची देखील आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे.
कारण कालच्या आवकपेक्षा आजच्या आवकमध्ये जवळपास डबलनी वाढ झाली असल्याचं देखील पाहण्यास मिळत असून जायकवाडीच्या धरणामध्ये 43,822 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याचं पाहण्यास मिळत आहे.
जायकवाडीच्या धरणामध्ये सध्या आता पाण्याची जी आवक आहे ती खूप मोठ्या वेगाने वाढली असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये जी पाण्याची आवक येत होती ती 15,000 क्युसेस इतकी होती.
जायकवाडीचं जे धरण आहे ते 8 जुलैच्या ताज्या बातमीनुसार जवळपास 57.29% भरलेलं आहे.
मात्र 7 जुलैच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये जी पाण्याची आवक सुरू आहे ती आज 24,192 क्युसेस इतकी असल्याचं सांगण्यात येत आहे.
गेल्या 24 तासामध्ये ह्या धरणाची जी पाणी पातळी जी टक्केवारीमध्ये आहे ती 5% वाढ झाल्याचं पाहण्यास मिळत आहे. कालच्या पाण्याच्या आवकमध्ये देखील दुपटीने वाढ झाली असून आज 43,822 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक वाढलेली आहे.
जवळपास ही जी पाण्याची आवक आहे ती साधारणतः 9,000 क्युसेसने वाढली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता जायकवाडी धरण हे झपाट्याने भरत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे.
ह्यामुळे जायकवाडीचे जे धरण आहे त्यामध्ये टक्केवारीमध्ये देखील झपाट्याने वाढ होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत असून 8 जुलैच्या सकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 57.29% इतकं भरल्याची अधिकृत आकडेवारी जायकवाडीच्या संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे.
जायकवाडी धरणाने 50%ची जी टक्केवारी आहे ती ओलांडली असून आज जायकवाडीचे धरण हे 7 जुलै 2025च्या ताज्या बातमीनुसार जवळपास 52.36% इतकं भरल्याची अधिकृत माहिती जायकवाडीच्या धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेली आहे.
जायकवाडी धरणाविषयीची अशीच बातमी जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
जायकवाडीच्या धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती.
धन्यवाद.